नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निवडणुकीचा निकाल लागलाय, त्याबद्दल आपण दिवसभर बोलतोय, सलगपणे आपल्या गप्पा सुरूच आहेत. एक मला महत्वाचा मुद्दा या निमित्ताने सांगायचा आहे. शरद पवारांना जे यश मिळालेलं आहे त्याचा मी विचार करत होतो आणि फॉरगेट राजकारण, राजकीय पक्ष वगैरे सगळं सोडून द्या, पण मला असं वाटलं की प्रत्येकानं याचा एका वेगळ्या अंगाने विचार केला पाहिजे. आपण सगळे जर माणसं असतो, सर्वसामान्य माणूस असतो, आयुष्यामध्ये आपल्याला हवं ते खूप कमी वेळा घडतं आणि नको तेच अनेकदा घडत असतं. अशी वेळ येते आयुष्यामध्ये की तुमच्याकडनं सगळं हिरावून घेतलं जातं, तुमचं जे आहे नाही सगळं सगळं जातं, सगळं पणाला लागतं. अशा वेळी असं वाटतं की अरे आपल्याकडे उरलंय काय? मला असं वाटतं की शरद पवारांची अवस्था अक्षरशः अशी होती. वयाच्या या टप्प्यावर, म्हणजे तुमचं वय 83 आहे, अशा टप्प्यावर तुमच्याकडून सगळंच जातं. तुम्ही जे काही कमावलेलं आहे, जे मिळवलेलं आहे, तुमची जी जी कमाई आहे ती कमाई एका क्षणात संपून जाते, निघून जाते. तुम्ही एक पक्ष उभा केलेला असतो. म्हणजे 1999 मध्ये शरद पवारांनी एक राजकीय पक्ष वेगळा स्थापन केला. स्वतःचा पक्ष स्थापन करणं हेही त्या कालावधीमध्ये ही अत्यंत कठीण गोष्ट होती आणि एकूणच स्वतःचा पक्ष स्थापन करणं ही गोष्ट कठीणच असते. आपला पक्ष स्थापन करायचा, तो पक्ष उभा करायचा, वाढवायचा, सत्तेपर्यंत पोहोचवायचा, संघटन उभं करायचं, महाराष्ट्रभर, एका अर्थानं देशभर त्याला प्रतिष्ठा, ओळख निर्माण करून द्यायची, राज्यामध्ये सत्तेमध्ये जायचं, देशामध्ये सुद्धा सत्तेमध्ये वाटा मिळवायचा. आणि हे सगळं होत असताना एक सामाजिक बांधिलकी, पुरोगामी भूमिका मांडत त्या पक्षाला दिशा देण्याचा प्रयत्न करायचा. ही गोष्ट फार कठीण असते. 1999 मध्ये 10 जून 1999ला जेव्हा शरद पवारांनी हा पक्ष स्थापन केला तेव्हा फार अडसर होते, अनेक अडथळे होते, पण तेही तेव्हा काँग्रेससारख्या एका बलदंड पक्षाच्या विरोधामध्ये शरद पवार उभे ठाकले होते. 1999ची अवस्था काँग्रेस फार त्या अर्थानं बलदंड होती असं नाही, काँग्रेसची अवस्था तशी बिकटच होती, पण तरी शेवटी काँग्रेससारखा एक राष्ट्रीय पक्ष आणि त्यातून फुटून वेगळा पक्ष स्थापन करणं हे अवघड काम होतं. शरद पवारांनी ते केलं आणि अगदी अल्पावधीमध्ये म्हणजे 1999 मध्ये पक्ष स्थापन झाला आणि लगेचच 1999 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सत्तेमध्ये आला सुद्धा. त्यामुळे जन्माला आला आणि लगेच सत्तेचा चमचा त्याच्या तोंडामध्ये होता आणि त्यानंतर तो चमचा कायम राहिला. 1999, 2004, 2009, 2004 मध्ये तर केंद्रामध्ये पण सत्ता मिळाली. त्यामुळे सगळ्याच अर्थाने हा पक्ष वाढत गेला. आणि शरद पवारांचं वैशिष्ट्य असं की एकाच वेळी तो पक्ष सत्तेमध्ये होता हा भाग वेगळा, पण त्याला एक सामाजिक भूमिका देण्याचा प्रयत्न, त्याला एक सामाजिक बांधिलकी देण्याचा प्रयत्न, एक पुरोगामी चेहरा देण्याचा प्रयत्न, महिलांच्या अनुषंगानं वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न, असं करत त्या पक्षाला एक आदर्शवाद पण देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला. हा पक्ष उभा राहिला. आणि आता वयाच्या 83व्या वर्षी, 84व्या वर्षी खरं म्हणजे काय अपेक्षा असते की हा पक्ष चालावा एवढी अपेक्षा असते. त्या वयामध्ये शरद पवारांच्या हातून तो पक्ष गेला.
अख्खाच्या अख्खा पक्ष गेला, चिन्ह गेलं, बरं हातामध्ये काहीच नाहीये, हातामध्ये वय नाही, प्रकृती तशी खरं म्हणजे बिकट आहे. तुम्ही गंमत बघा की म्हणजे कर्करोगानंतर शस्त्रक्रिया झाली शरद पवारांवर आणि त्यानंतर त्यांना त्यांचं एकूण आरोग्य खालावलं. खरं म्हणजे प्रकृती वाईट आहे, वय झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, मी माझ्याही वडिलांचं वय साधारणपणे 83-84 आहे. तर अशा वयामध्ये माणसाला किती आरोग्याचे प्रश्न असतात, किती आजारपण असतात, दुखणी खुपणी असतात, हे बाकीचं वेगळंच. त्यात पुन्हा पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळं गेलं. पण एवढं केलं कोणी? तर ज्याला आपण घडवलं, वाढवलं, लहान मुलासारखं सांभाळलं, म्हणजे ज्याचे वडील गेले त्याच्या पश्चात अगदी वडिलाची माया दिली, असे ajit pawar पुतण्या आपला, त्या पुतण्याने हे सगळं करावं, तो सोडून जावा. त्याच्यासोबत अगदी विश्वासू, जीवलग अशी मंडळी जी आहेत की जी आपल्या घरात लहानाची मोठी झाली, त्यांना आपण घडवलं, वाढवलं, अशी मंडळी सोडून गेली. हे सगळं झालं. नातेवाईक सुद्धा एका अर्थानं नातं दुरावलं, अशा खूप गोष्टी झाल्या, एवढं सगळं झालं. आणि असं करत असताना समोर जो पक्ष आहे तो महाशक्तिमान, म्हणजे तुमच्याकडे काहीच नाही आणि समोरचा पक्ष हा महाशक्तिमान, सगळं त्याच्याकडे आहे. म्हणजे अशा वेळी त्या सगळ्याला पुरून उरणं या वयामध्ये, आणि सोबत लोक नाहीत, एका अर्थानं फार कमी लोक सोबत आहेत, जे आहेत ते निष्ठावंत आहेत हे खरं आहे, पण आहेत त्या लोकांना सोबत घेत मी अद्यापही जहाज सोडलेलं नाही असं म्हणत sharad pawar उभे राहिले. sharad pawar उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर शरद पवारांनी जे केलं ते आपण बघितलेलं आहे. पण अशा पद्धतीनं 10 पैकी 7 जागा जिंकणं किंवा 8 जागा जिंकणं म्हणजे जवळपास स्ट्राईक रेट हा 80% गुण मिळावेत असा परफॉर्मन्स देणं ही किती मोठी गोष्ट आहे. दुसरीकडे विरोधामध्ये असणारे ajit pawar, त्यांनी 5 जागा लढवल्या, खरं म्हणजे 4, पण 5वी परभणीची महादेव जानकर हे तिथे उभे होते, अजित पवारांच्या कोट्यातून ते उभे राहिलेले होते. त्यामुळे baramati, शिरूर, रायगड, उस्मानाबाद आणि अर्थातच परभणी अशा 5 जागा. या 5 जागांपैकी अजित पवारांना फक्त 1 जागा मिळाली, म्हणजे 20% त्यांना गुण मिळाले, 20% यश मिळालं. 5 जागांपैकी 1 जागा आणि शरद पवारांच्या 10 पैकी 8 जागा. हा परफॉर्मन्स या वयामध्ये, म्हणजे जेव्हा हे सगळं घडलं की शरद पवारांना सोडून लोक गेले, ajit pawar गेले, सगळेच गेले, तेव्हा शरद पवारांना विचारलं पत्रकार परिषदेमध्ये की तुम्हाला सगळेच लोक सोडून चालले आहेत, तर तुम्हाला आता तुमच्याकडे उरलंय कोण? तुमच्या पक्षामध्ये असा कुठला चेहरा आहे की जो आश्वासक आहे? असा कुठला आश्वासक चेहरा तुमच्या पक्षामध्ये आहे?
sharad pawar फार मिस्किल आहेत. मिस्किलपणे sharad pawar हसले आणि म्हणाले, आश्वासक चेहरा एक आहे, sharad pawar. असं करत त्यांनी कॉलर उडवले की sharad pawar हाच आश्वासक चेहरा आहे. त्यांना जेव्हा जेव्हा वयाबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्यांनी तो प्रश्न निकाली काढला, उडवून लावला की वय वगैरे हा काही मुद्दा नाहीये. मला असं वाटतं की शरद पवारांनी या पद्धतीनं पुढे जाणं, या प्रकारे सगळ्या संकटांवर मात करत उभं राहणं आणि एक नवी चळवळ, नवं संघटन पुन्हा उभं करणं म्हणजे ही खरंच कठीण गोष्ट होती. एवढ्या कमी कालावधीमध्ये नवा पक्ष उभा करणं, नवं संघटन उभं करणं, नव्या चिन्हासह लोकांपर्यंत पोहोचणं, it was just impossible. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे भाजपनं असा प्रयोग कसा काय केला असा प्रश्न अनेकांना पडतो की उलटपक्षी शरद पवारांचा पक्ष फोडून अजित पवारांना सोबत घेऊन भाजपनं खरं म्हणजे आपल्याच पायावर धोंडा मारला असं अनेकांना वाटतं. ते खरं पण आहे की पायावर धोंडा मारला हे खरं आहे, कारण त्यामुळे शरद पवारांना सहानुभूती मिळाली वगैरे, हे बरोबर आहे. हे आपण आत्ता विचार करतो आहोत. पण एक लक्षात घ्या की भाजपमध्ये सगळे स्वतःला चाणक्य समजणारे लोक आहेत, अनेक व्यूहरचना करणारे लोक आहेत, खूप विचार करणारे लोक आहेत. या सगळ्यांनी खूप विचार केला असणारच त्याचा. त्यांना अशी खात्री वाटली असणार की या वयामध्ये sharad pawar काहीच करू शकत नाही. sharad pawar सरेंडर होतील, sharad pawar शरणागती पत्करतील, फार तर उलट पक्ष अजित पवारांना सांगतील आणि अजित पवारांच्या सोबत स्वतःही येतील, पण sharad pawar या वयामध्ये नव्यानं उभारणी करू शकणार नाहीत अशी खात्रीच त्यांना वाटली असणार. पण अगदी उलट घडलं, अगदी उलट घडलं. मी म्हटलं ना की sharad pawar एकाकी पडलेत अशा प्रकारे सुरुवातीला बोललं जात होतं, उलट घडलं, ajit pawar एकाकी पडले. म्हणजे अजित पवारांपासून सगळेच गेले, अजित पवारांपासून नातेवाईक गेले, त्यांचे मित्र दुरावले, त्यांचे पक्षातले जुने स्नेही ते दुरावले. एवढंच नव्हे, त्यांच्यासोबत जे गेले भाजपमध्ये, भाजपसोबत गेले जे लोक, ते सुद्धा, म्हणजे छगन भुजबळांची भाषा बघा, दिलीप वळसे पाटील दिसलेच नाहीत कुठे, हसन मुश्रीफ सावध आहेत, बाकीचे आमदार सुद्धा ते सावधगिरी बाळगतायत. त्यामुळे जे जवळचे आहेत तेही गेले आणि ज्यांच्यासोबत गेले ajit pawar ते भाजप आणि शिंदे सेना हे दोघंही उलट पक्ष असा प्रयत्न करत राहिले की अजित पवारांचे पंख कसे कापले जातील. अजित पवारांचं महत्व वाढणं हे कोणालाच नको आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेना सुद्धा अजित पवारांचं महत्व वाढायला नको आहे. देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाला सुद्धा ajit pawar हे स्पर्धक वाटू शकतातच. आणि पुण्यातल्या सगळ्याच जिल्ह्यातल्या नेत्यांना ajit pawar पंक्चर झाले, अजित पवारांचे पंख छाटले गेले तर उलट पक्ष जिल्ह्यामधला एक मोठा स्पर्धक जातो, त्यामुळे ते हवंच आहे. त्यामुळे कोणीच काम केलं नाही, म्हणजे कोणीच सोबत नाहीये. म्हणजे तुमचं घर सोबत नाही, तुमचे मित्र सोबत नाहीयेत, तुमचे जुने मित्र सोबत नाहीयेत, जे सोबत घेतले आत्ता तेही आहेत पण तसे सोबत नाहीयेत, आणि जे मित्रपक्ष तुम्हाला वाटतायत ते मित्रच नाहीयेत. म्हणजे उलट पक्ष एकाकी पण अजित पवारांना आलं आणि ते अजित पवारांच्या देहबोलीतून सगळ्यातून जाणवत होतं की हे आपण काय करून बसतो. पण एवढं सगळं केलं एवढं सगळं केलं आणि निकाल आता असा लागलेला आहे, म्हणजे स्वतःला एक जागा मिळाली ते तर सोडूनच द्या, म्हणजे 5 जागांपैकी एक जागा मिळाली, त्यामुळे पुढे त्यांचं काय होईल ते मी मागे बोललेलो आहे, ते सोडूनच द्या. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निकाल असा लागला आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला केंद्रामध्ये स्वबळावर सत्ता सुद्धा स्थापन करता येऊ नये अशी अवस्था आहे. आणि राज्यातली अवस्था तर इतकी भयंकर आहे की राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल ते आता स्पष्ट दिसतंय. ज्या सत्तेच्या मोहापायी ajit pawar गेले आणि सत्ता असेल तर आपल्याला विकास कामं करता येतात, ती सत्ता पुढे राहील का? आणि मुळात अजित पवारांचं तेवढं स्थान राहील का? पण हे sharad pawar उभे राहिले म्हणून घडू शकलं. अदरवाईज sharad pawar या प्रकारे उभे राहू शकणार नाहीत असा अंदाज अजित पवारांचा सुद्धा होता. ajit pawar sharad पवारांना खूप चांगलं ओळखतात, पण तरी सुद्धा त्यांना सुद्धा अशी खात्री होती की आता या वयात काही होऊ शकणार नाही आणि या वयात आता मीच पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस माझी आणि जे असेल ते मी करू शकेन. पण घडलं उलट. असाच चमत्कार शरद पवारांनी 80व्या वर्षी केला होता 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये. 2019ची विधानसभा निवडणुकीची सगळी तुम्ही आठवा जरा तो सगळा काळ. त्या कालावधीमध्ये मी मागे त्याबद्दल बऱ्याच वेळा बोललोय. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी वातावरण असं होतं की sharad pawar संपलेले आहेत आणि शरद पवारांच्या विरोधामध्ये देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी सगळे भाष्य करत होते. देवेंद्र फडणवीस जाहीरपणे शरद पवारांचा काळ संपला, आता शरद पवारांच्या सोबत कोणीच नाहीये अशा प्रकारची भाषा देवेंद्र फडणवीस करत होते. देवेंद्र फडणवीस विरुद्ध sharad pawar असा जणू काही संघर्ष होता, अशी कुस्ती लागलेली होती आणि काही झालं तरी देवेंद्र फडणवीसांना शरद पवारांना चितपट करायचं होतं. जे sharad pawar राजकीयदृष्ट्या फार मुत्सद्दी मानले जातात त्यापेक्षाही आपण मुत्सद्दी आहोत हे देवेंद्र फडणवीसांना सिद्ध करायचं होतं. त्यासाठी ते जंगजंग पछाडत होते, त्यांच्यासोबत सगळं होतं, सत्ता होती, यंत्रणा होती आणि खरोखरच शरद पवारांच्या अनुषंगाने शरद पवारांचे मित्र तेव्हा पद्मसिंह पाटील वगैरे नातेवाईक त्यांना सोडून चाललेले होते. अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा शरद पवारांना विचारला गेला नगर जिल्ह्यातल्या एका पत्रकार परिषदेमध्ये, तर sharad pawar पत्रकारांवर रागावले, त्याचा संयम सुटला, एवढा तो काळ वाईट होता. अशा कालखंडामध्ये आता विधानसभा निवडणूक ही भाजप जिंकणार, दुसरं काही होऊ शकणार नाही, अशा काळामध्ये sharad pawar पुन्हा उभे राहिले आणि मग ईडीला आव्हान देणं असेल, पावसामध्ये भिजणं असेल, त्यांची पावसातली सभा प्रचंड व्हायरल झाली, पावसातले भिजणं असेल आणि मग ज्या प्रकारच्या जागा आल्या आणि त्याच्यानंतर मग उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन भाजपला खेळवत, कारण त्यांना माहिती होतं की भाजपला चकवा दिला पाहिजे, भाजपला चकवा देत गनिमी कावा करत sharad pawar शांतपणे राहिले. महाविकास आघाडीचं सरकार त्यांनी स्थापन केलं, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. त्या कालावधीमध्ये पहिल्यांदा म्हणजे आता जे घडलं, आता या निवडणुकीमध्ये जे यश मिळालेलं आहे विरोधकांना, त्याचा पाया महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेमध्ये आहे. मुळात भारतीय जनता पक्षाचा पराभव करता येऊ शकतो. भारतीय जनता पक्षाला दूर ठेवून निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीनंतर सरकार स्थापन करता येतं.
आणि व्यूहरचनांमध्ये सुद्धा आपण त्यांना तोंड देऊ शकतो, हा आत्मविश्वास कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य माणसांचा सुद्धा तेव्हा निर्माण झाला. नाहीतर तोपर्यंत अशी अवस्था होती की आपण भाजपला हरवू शकत नाही, it is just impossible. त्यामुळे ज्या प्रकारचं एक वातावरण तयार होतं की भाजपला हरवणं अशक्य आहे. अजित पवारांना सुद्धा जे भाजपबद्दल वाटतं की भाजप आहे म्हणजे संपला, ते काही करू शकतात, ही भीती पण आहे, दहशत पण आहे आणि एक वेगळ्या प्रकारची खात्री पण आहे, असं सगळं आहे. एकनाथ शिंदेना असं वाटतं की महाशक्ती सोबत आहे, आपल्याला काय चिंता आहे. अजित पवारांना असं वाटतं, आणि अजित पवार प्रत्येक प्रचारसभेमध्ये सांगत होते की निवडणूक देशाचा नेता निवडण्याची आहे, त्यामुळे खात्री होती अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना. पण प्रत्यक्षामध्ये मात्र काय घडलं ते आपण बघतोय, हे नंतरची गोष्ट. पण महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा निर्णय आणि तोही नाकावर टिचून, म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा पहाटेचा शपथविधी होऊन ते सरकार कोसळणं, त्याच्यानंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन करणं, यातून एक आत्मविश्वास महाराष्ट्राचा वाढला की आपण हे करू शकतो, आपण भाजपचा पराभव करू शकतो. आणि मग महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्र धर्म आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे महाराष्ट्र द्रोह, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट केलं गेलं. ज्या देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये एका अर्थानं sharad pawar उभे राहिले, तिथे इतक्या मोठ्या अडचणी असून सुद्धा शरद पवारांनी सरकार स्थापन केलं. नंतर सरकार कोसळल्यानंतर अवस्था बिकट झाली, खरं म्हणजे पुन्हा पक्ष फुटला, अवस्था आणखी बिकट झाली, पण तरीही त्या अक्षरशः फिनिक्स सारखं राखेमधून पुन्हा sharad pawar उभे राहिले. ही अतिशय अवघड आहे, अशक्यप्राय वाटावी अशी गोष्ट आहे. पण शरद पवारांनी हे जे केलं, मला असं वाटतं की हे अभूतपूर्व आहे. हे करणं ही अजिबात सोपी गोष्ट नव्हती, हे शरद पवारच करू शकतात. आणि म्हणून मी असं म्हटलं की sharad pawar हे करू शकतात याचा अर्थ हे शरद पवारांच्याबद्दल गौरवपूर्ण बोलायचं आहे म्हणून नाही, पण मुळामध्ये या वयाचा नेता, तुम्ही गंमत बघा, म्हणजे वय वर्ष 38 असताना sharad pawar मुख्यमंत्री झाले आणि अद्यापही 84 वर्षांचे झालेले आहेत, तरीही sharad pawar तेवढेच रेलेव्हंट आहेत. नॉर्मली हे वय हे तशा अर्थानं इरिलेव्हंट होण्याचं वय आहे, पण sharad pawar तेवढेच रिलेव्हंट आहेत जेवढे तेव्हा होते. उलटपक्षी मी असं म्हणेन की sharad pawar जेव्हा तरुण होते तेव्हा सुद्धा sharad pawar हे महाराष्ट्राचे असे लोकनेते कधीच झाले नाहीत, कारण त्यांना विरोध करणारा सूर पण मोठा होता. पण शरद पवारांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं मन जिंकलं ते वयाच्या 80व्या वर्षी, पावसात भिजून आणि महाविकास आघाडीचा प्रयोग करून. त्यानंतर sharad pawar हे महाराष्ट्राचे नेते झाले आणि या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये तर हे सिद्धच झालं, स्पष्टच झालं की sharad pawar हे खरोखरच महाराष्ट्राचे फार बुलंद नेते आहेत.
आणि म्हणून मला असं वाटतं की मी म्हटलं होतं मागे की शरद पवार पावसात भिजले आणि त्यांच्यावरचे अनेक डाग त्यामुळे निघून गेले. खूप डाग, काही खंजीर खुपसणं वगैरे अमुक तमुक अशा बऱ्याच टीका त्यांच्यावर झालेल्या आहेत, पण हे सगळे डाग पावसामध्ये धुवून स्वच्छ लख्ख निघाले आणि शरद पवार नव्या तेजानं झळकले, उभे राहिले. शरद पवारांनी हे सिद्ध केलं की आपण हे करू शकतो आणि म्हणून शरद पवारांचं हे योगदान फार महत्त्वाचं आहे. आणि शरद पवारांनी पुन्हा महाविकास आघाडी सरकार जेव्हा स्थापन केलं तेव्हा तर शरद पवारांची प्रतिमा आणखी उंच झाली हे मी सांगितलंच. पण सरकार कोसळल्यानंतर, पक्ष फुटल्यानंतर आता नव्या तेजानं शरद पवार जेव्हा उभे राहिले, मैदानावर गेले, तेव्हा तर हे पुन्हा सिद्ध झालं एका अर्थानं की शरद पवार हे काही करू शकतात. हे सोपं नव्हतं. लोकसभा निवडणुकीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळंच गेलं. अशा वेळी पुन्हा उभं राहणं हे अगदी अवघड गोष्ट होती, अशक्यप्राय गोष्ट होती, पण ते शरद पवारांनी करून दाखवलं. आणि म्हणून शरद पवार हे या निवडणुकीतले, ज्याप्रमाणे शरद पवारांनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला महाराष्ट्रामध्ये, अशाच प्रकारचा प्रयोग आता शरद पवार देशात करू शकतात का, असा एक मुद्दा पुढे आलेला आहे. महाविकास आघाडीचा प्रयोग देशामध्ये सुद्धा होऊ शकतो का, असा मुद्दा पुढे आलेला आहे. ज्याप्रमाणे राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन करताना त्यांनी शिवसेनेला सोबत घेतलं, शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत घेणं हे फार आश्चर्यकारक होतं, कारण ते लोकांना रुचणारं पटणारं होतं का असा पण प्रश्न होता. काँग्रेसला हे आवडेल का, चालेल का असा मुद्दा होता, पण ते शरद पवारांनी केलं आणि वेगळा प्रयोग झाला. अगदी हातातोंडाशी आलेलं सरकार भाजपचं गेलं. भाजप आणि शिवसेना या दोघांनी मिळून सरकार स्थापन करायचं हे ठरलं होतं. त्यांच्या हातामध्ये आकडे होते, स्पष्ट बहुमत होतं, काहीच मुद्दा नव्हता. आजही अशीच अवस्था आहे. एनडीएकडे स्पष्ट बहुमत आहे, पण भाजपकडे स्वबळावर सरकार स्थापन करता येईल अशी अवस्था नाहीये. अशा वेळी एनडीएतल्या घटक पक्षांना सोबत घेऊन, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे चंद्राबाबू नायडू त्यामध्ये आहेत, त्यामध्ये अर्थातच नितीश कुमार आहेत, त्यामध्ये चिराग पासवान आहेत, त्यामध्ये आणखी बाकीचे नेते आहेत. या नेत्यांना सोबत घेऊन, या जागांना सोबत घेऊन, कारण एनडीए आघाडीला एक साधारणपणे 40 जागा कमी पडतात आणि 40 जागा जमवणं, मिळवणं ही काही फार अवघड किंवा कठीण गोष्ट नाहीये. ते सहजपणे नाही अगदी, पण ते शक्य आहे. आणि शरद पवारांनी जर ठरवलं हे नक्की शक्य आहे, कारण शरद पवारांचे सर्व पक्षीय संबंध आहेत आणि ते सर्व ज्ञात आहेत, सर्व दूर हे ठाऊक आहे. जर शरद पवारांनी असा निर्णय घेतला किंवा हे ठरवलं की आपल्याला हे करायचं आहे, तर कदाचित कदाचित ही शक्यता नाकारता येत नाही आहे. म्हणजे हे शक्यच आहे अर्थातच की सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजपला राष्ट्रपती बोलावतील, एनडीएला बहुमत आहेच आणि आपण सरकार स्थापन करणार असं भाजपनं जाहीर पण केलेलं आहे. तिसऱ्यांदा पुन्हा सरकार स्थापन होणार असं भाजपनं जाहीर केलं आहे. पण समजा सरकार स्थापन झालं, पण जेव्हा विश्वासदर्शक ठरावाची वेळ येईल, जेव्हा सभागृहामध्ये बहुमत सिद्ध करण्याची वेळ येईल, तेव्हा जर एनडीएकडे बहुमत नसेल, कारण एनडीएतले घटक पक्षच इकडे आलेले असतील, तर काय होईल? हे होऊ शकतं. सभागृहामध्ये हा खेळ खेळला जाऊ शकतो. आत्ता खेळला जाणारच नाहीये तो. सभागृहामध्ये विश्वासदर्शक ठरावाला तोंड देताना ते होणार आहे. मी उल्लेख केला होता मागे, अटल बिहारी वाजपेयींचं सरकार ज्यामुळे कोसळलं होतं त्याप्रमाणे केवळ नंबर्स नाहीत म्हणून हेही सरकार कोसळू शकतं आणि त्या केसमध्ये इंडिया आघाडी आपलं सरकार स्थापन करू शकते. त्यामध्ये पण शरद पवारांचा रोल फार महत्त्वाचा असणार आहे. वयाच्या 84व्या वर्षी हा नेता राज्यामध्ये सरकार स्थापन करतो. ते सरकार जातं आणि गेल्यानंतर पक्षही गेल्यानंतर पुन्हा उभा राहतो आणि एवढं चांगल्या पद्धतीनं कामगिरी करतो की देशपातळीवर किंग मेकर म्हणून, PM maker म्हणून त्यांचा रोल पुढे येतो. हे सोपं नाही आहे, हे अजिबात सोपं नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शरद पवारांचं हे राजकारण समजून घेणं फारच महत्त्वाचं आहे. शरद पवारांचा नक्की या सगळ्यातला रोल काय आहे ते बघणं फार महत्त्वाचं आहे. सगळं आपल्यापाशी असतं तेव्हा काही अडचण नसते, पण सगळं निघून जातं, सगळं हिरावून घेतलं जातं तेव्हा कसं उभं राहावं यासाठी शरद पवारांचं हे व्यक्तिमत्व नक्की पाहायला पाहिजे. जेव्हा जेव्हा तुमच्याकडे कधी तुमच्यावर अशी वेळ येईल की काहीतरी असं घडेल की सगळं संपलं असं वाटेल, तेव्हा तेव्हा फक्त 84व्या वर्षांचे शरद पवार आपण आठवले पाहिजेत. जर शरद पवार या वयामध्ये हा चमत्कार करू शकतात तर प्रत्येकजण हा चमत्कार करू शकतं हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज पॉलिटिकलपेक्षा सुद्धा एक व्यक्ती म्हणून, कारण तुम्हाला हे माहिती आहे की जेव्हा त्यांना कर्करोग झाला आणि फार दुर्धर आजार होता, त्यामुळे तो काही सोपा आजार नव्हता. शरद पवारांना त्याचे डॉक्टर असं म्हणाले की तुम्ही काही दिवसांच्या सोबती आहात. शरद पवार सांगतात की ते डॉक्टर गेले पण मी आहे. ही जी विजिगीषु वृत्ती आहे ही वृत्ती खूप महत्त्वाची आहे. शेवटी ही इच्छाशक्ती पण असते की मी उभा राहणार, हे उभा राहणं फार आवश्यक आहे. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक प्रसंग आयुष्यामध्ये येऊन सुद्धा शरद पवार तिथंच आहेत. मला नेहमी असं वाटतं, मी शरद पवारांना मागे जरा गप्पा मारत होतो, त्यांना मी असं विचारलं की सध्या काय करताय, तर मग ते सेल्फी काढायला शिकतोय. हे शरद पवारांचं वेगळेपण आहे. 84व्या वर्षी सुद्धा, 80व्या वर्षी सुद्धा नव्या काळाशी रिलेट आपण केलं पाहिजे आणि नव्या काळातली आयुधं शिकली पाहिजेत. हे ज्याला वाटतं असा माणूस कधीच वृद्ध होत नाही, कधी म्हातारा होत नाही, कधी थकत नाही, कारण तो कायम तरुण असतो. हे शरद पवारांचं वैशिष्ट्य आहे आणि वेगळेपण आहे. तुम्हाला मी आणखी सांगतो, मी सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करत असतो, आपल्यापैकी अनेक जण बाहेर जात असतात, माग्यासारखा पण माणूस कुठेतरी बाहेर जातो. समजा एखाद्या दिवशी असं वाटलं की आपला आपला चेहरा जरा काळवंडलेला आहे, तरी असं म्हणजे उगाच काय म्हणतात त्याला की त्रास होतो की अरे आपला आपला चेहरा जरा त्रासदायक आहे, एखाद्या दिवशी डोळा सुजलेला आहे तर आपल्याला असं वाटतं की अरे हा डोळा आता मी कुठे जायचं बाहेर. अशा वेळी पब्लिक परफॉर्मन्सेस, पब्लिक स्पीचेस, जाहीर सभा, भाषणं या अशा वेळी त्रास होतो. अगदी ऑफिसला सुद्धा यायचं असेल आणि काहीतरी आपलं काहीतरी वेगळं काहीतरी आहे, काही त्रास होतोय आपल्याला, तर आपल्याला ते अनकम्फर्टेबल वाटतं. मला आश्चर्य वाटतं की शरद पवारांची शस्त्रक्रिया झाली, त्यांचं ऑपरेशन झालं, त्यानंतर सगळा चेहरा आणि बाकी सगळं हे बदलून गेलं. त्यांचं बोलणं सुद्धा फार वेगळ्या स्वरूपाचं झालं. जे पूर्वी जे शरद पवार बोलायचे, आता शरद पवारांचं बोलणं फार अगदी आवर्जून ऐकावं लागतं. असा सगळा त्रास झाला. अशा वेळी बाहेर पडणं आणि अशा वेळी पब्लिकली लोकांना फेस करणं, अशा वेळी कॅमेराला फेस करणं, यासाठी खूप मोठी स्ट्रेंथ लागते, खूप मोठी ऊर्जा लागते. ती शरद पवारांकडे आहे की ठीक आहे, या गोष्टी होत असतात, पण त्यामुळे माझं काम जे आहे ते मी करत राहणार. मला असं वाटतं की ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा शरद पवारांना बळ देते आणि त्यामुळे शरद पवार या प्रकारे सगळं संपलेलं असून सुद्धा उभे राहू शकतात. मला कायम कमाल वाटत आलेली आहे की शरद पवारांचा इतिहास पूर्ण सगळं बघितलं, व्यक्तिमत्व पूर्ण पाहिलं तर शरद पवारांनी मुळामध्ये ज्या कालावधीमध्ये इतक्या कमी वयामध्ये मुख्यमंत्री होणं शक्यच नव्हतं, त्या कालावधीमध्ये ते 38व्या वर्षी मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून एवढे निर्णय, म्हणजे शरद पवारांनी एवढे निर्णय घेतले, त्यातले बहुतेक निर्णय हे अक्षरशः धोकादायक होते, धोक्याच्या वळणावर घेऊन जाणारे होते. म्हणजे जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, बुलंद नेत्या होत्या, तेव्हा इंदिरा गांधींना विरोध केला, त्याची किंमत चुकवली. 1980मध्ये सरकार पडलं, त्याचं मुख्यमंत्रीपद काही काही काळ टिकलं, मुख्यमंत्रीपद गेलं, सरकार गेलं, नंतर विरोधी पक्षामध्ये यायची वेळ आली, 5-6 वर्ष विरोधी पक्षामध्ये, नंतर राजीव गांधी आले. त्याच्यानंतर हा सगळा म्हणजे विरोध करणं, विरोधामध्ये राहणं, पुन्हा 1999मध्ये काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतःचा पक्ष स्थापन करणं, हे सगळं जे आहे ही फार मोठी जोखीम असते. तुम्ही जेव्हा मोठे पक्ष सोडता, मोठ्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांना विरोध करता, ते जोखीम असते. पण जोखीम पत्करत ते काम करत राहिले, कायम लोकांमध्ये राहिले, सत्तेमध्ये असो सत्तेमध्ये नसो, पण शरद पवार हे वलय मात्र कायम राहिले. 2014मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, भाजपची लाट आली आणि त्यानंतर बहुतेक काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते हे बऱ्यापैकी कालबाह्य झाले, थकले, निराश झाले, खचले. पण शरद पवार हे त्याही कालावधीमध्ये तेवढ्याच उत्तम पद्धतीनं त्यांचं काम सुरू होतं, लोकांशी ते बोलत होते, भेटत होते. मला असं वाटतं की हे जे वेगळेपण आहे शरद पवारांच्या व्यक्तिमत्वाचं, ते ठळकपणे अधोरेखित झालं या निवडणुकीमध्ये, या लोकसभा निवडणुकीमध्ये. सगळं गेलेलं असताना शरद पवार उतरले, बाहेर पडले, तुतारी वाजवू लागले आणि मग एक तुतारी द्या मज आणूनी, फुंकीने मी जी स्वप्राणाने आणि भेदून टाकीन सगळी गगने दीर्घ तिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी त्यांच्या हातामध्ये आली आणि त्यांनी त्याच्या दीर्घ किंकाळीनं सगळी गगनं भेदून टाकली. आणि अर्थातच ज्या प्रकारचा देदीप्यमान विजय मिळवला, शरद पवारांना जो विजय मिळालेला आहे, ज्या प्रकारचा परफॉर्मन्स शरद पवारांचा आहे तसा परफॉर्मन्स अजित पवारांचा तर नाहीच.
तो एकनाथ शिंदेंचा नाही आणि भाजपचाही नाही. अशा प्रकारचा परफॉर्मन्स 10 पैकी 8 किंवा 7 जागा जिंकणं ही कमाल आहे. आणि baramati मध्ये ज्या प्रकारे त्यांनी या लढाईला तोंड दिलं आणि baramati मध्ये सुप्रिया सुळेंना एवढ्या प्रचंड मताधिक्यानं त्या विजयी होऊ शकल्या, हे सगळं जे काही sharad pawar करू शकले हे sharad pawar समजून घेतले पाहिजेत. एवढं मला या निमित्तानं असं वाटलं की या सगळ्या राजकीय रणधुमाळीमध्ये माणसाचा हा कोपरा सुद्धा बघितला पाहिजे आणि खरंच आपण सुद्धा ते करू शकतो. आपल्यामध्ये सुद्धा ती क्षमता असू शकते, आपल्यामध्ये सुद्धा ती ऊर्जा असू शकते, हे या निमित्तानं ओळखलं पाहिजे. एवढाच आजच्या या सगळ्या बोलण्याचा अर्थ, आशय आणि इच्छा, प्रयोजन. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.